थंडीच्या दिवसामध्ये बाहेर अशी कडकडती थंडी आणि कडकडत्या थंडीमध्ये गरम गरम घरामध्ये तळलेल्या भजी खाण्याची मजा काय वेगळीच असते. आज आपण अशीच कुरकुरीत तेवढीच ती क्रिस्पी आणि कमी तेलकट अशी आज आपण भजी तयार करतोय. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ना कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी भजी बनवतोय. त्यासाठी इथं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी इथं आपण ओवाही घेतलेला आहे. ओवा बघा असं चोळून घालायचा, त्यामुळे नाही का भज्याला एक छान असा वास बसतो. आणि हळद घालताना थोडीशीच घालायची, जास्त नाही घालायची. चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहे आणि थोडासा आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडा थोडासा घालायचा, त्यामुळे भज्याला छान अशी शाईन येते. थोडंसं इथं आपण जिरंही चोळून घालून घेणार आहे. ह्या ठिकाणी ना बडीशेपसुद्धा थोडीशी अशी चोळून घालायची, त्यामुळे पण भज्याला ना छान असा बडीशेपचा फ्लेवर बसतो. इथं माझ्याकडे नसल्यामुळे मी नाही घातलेलं. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ना पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं आपण ना एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी भजी बनवतोय. त्यासाठी आपल्याला पीठ मळताना ना जास्त ना पातळ मळायचं नाही. इथं आपण जरा पीठ मळताना बघा असं घट्ट मळून घेतलेलं आहे, असं एकदम घट्ट असं मळून घेतलेलं आहे. चमच्याने ना इथं आपण पीठ मिक्स करून घेतोय. आता मी हातानेच पीठ मिक्स करून घेणार आहे. पीठ हाताने आपल्याला चांगलं बघा पीठ हलकं होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ जेवढं हलकं होईल ना तेवढे भजे आतून जाळीदार आणि कुरकुरीत होतात. त्यामुळे इथं आपण हाताने चांगलं तीन ते चार मिनिट ना पीठ पूर्णपणे असं हलकं करून घेतलेलं आहे. असा पिठाचा थोडासा बघा कलर चेंज होतो पीठ चांगलं मिक्स केल्यानंतर. नंतर मग आता आपण त्याच्यामध्ये ना इथं एक बटाटा ना किसून घेतला होता तो घालून घेतला आणि एक मोठ्या साईजचा कांदाही आपण चिरून घेतलेला आहे तोही घालून घेतलेला आहे. आणि कोथिंबीर घालताना ना जास्त घालायची. आता इथं बघा मी एक मूठ एवढी कोथिंबीर घातलेली आहे. त्यामुळे काय होतं भज्याला एक छान अशी कोथिंबीरीमुळे चव येते, त्यामुळे आपण त्यामध्ये कोथिंबीर जास्त वापरलेली आहे. आता पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठीच आधी आपण ना पीठ मिक्स करताना आपण आधी घट्टच मिक्स करून घेतलं होतं, कारण त्यामध्ये आपण बटाटा, कोथिंबीर आणि कांदा घातलेला आहे. त्याला स्वतःचं पाणी असतं बटाट्याला आणि कांद्याला आणि कोथिंबीरीला, त्यामुळे पीठ मळताना घट्टच मळून घ्यायचं आणि नंतर आपण त्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि बटाटा घातलेला आहे. चवीनुसार आपण त्यामध्ये मिरचीही घातलेली आहे. इथं मी मिरची घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडंसं लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. इथं आपण आता भजी सोडून घेणार आहे तेलामध्ये.
त्यासाठी इथं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम करताना ना मीडियम फ्लेमवरती कडकडीत असं गरम करून घ्यायचं तेल आणि त्यामध्ये आता आपण इथं भजी सोडून घेणार आहे. इथं बघा आता आपण भजी सोडून घेतोय अशी तेलामध्ये आणि फ्लेम मात्र आपल्याला ना मीडियमच ठेवायची आहे. जास्तही फुल फ्लेम किंवा जास्तही लो करू नका. जास्त लोवरती तळली तर भजी तेलकट होतात आणि फुल फ्लेमवरती तळली तर ते तळले जातात परंतु आतमध्ये कच्चीच राहतात. त्यामुळे इथं आपण मीडियम फ्लेमवरतीच तळून घेणार आहे. इथं आपण मीडियम फ्लेमवरती बघा छान अशी भजी तळून घेणार आहे, तरच ते आतून एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. त्यामुळे भजी तळताना मीडियमच फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. इथं आपली छान अशी भजी ही तळून झालेली आहेत. आता आपण बघा काढून घेणार आहे. भजी आता आपण इथं काढून घेतोय. अशी थोडीशी बघा चांगला ब्राऊन कलर आला की नंतरच मग भजी काढून घ्यायची, म्हणजे छान अशी आपली भजी तळलेली आहेत. आता इथं आपण दुसऱ्यांदा पण भजी ना तेलामध्ये सोडून घेतोय. इथं जरा मी तेलामध्ये सोडताना जरा जास्त भजी तेलामध्ये सोडलेली आहेत आणि दुसऱ्यांदा सुद्धा तळताना आपण मिडियमच फ्लेमवरती तळणार आहे. त्यामध्ये आता आपल्याला थोड्याशा अशा मिरच्या तळायच्या आहेत, म्हणजे भज्याबरोबर खाण्यासाठी इथं आपण अशा मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. हेही भजी आता आपण तळून घेतलेले आहेत. बघू शकता मी दाखवते तुम्हाला भजी अगदी कमी तेलकट अशी भजी होतात आणि कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपली भजी झालेली आहेत. तेवढीच ना ते भजी टेस्टला पण खूप छान झालेले आहेत. नक्की तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.